स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत दरडग्रस्त भागाची पाहणी केली आहे. गेल्या वर्षी कर्जत तालुक्याला लागून असणाऱ्या खालापूर तालुक्यात इर्शाळवाडीत दरड कोसळून शेकडो नागरिकांचा जीव गेला होता. दरम्यान प्रशासनाला एखाद्या दुर्घटनेनंतरच जाग येत असल्यानं येणारा मान्सून डोळ्यासमोर ठेवून शिवसेना नेते नितीन सावंत यांनी दरडग्रस्त भागाची पाहणी केली आहे. कर्जत तालुक्यात येत असलेल्या पळसदरी ठाकूरवाडी येथे दरड कोसळण्याची भीती ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात होती. याबाबत ठाकरे शिवसेनेचे रायगड उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांना माहिती देण्यात आली. यावेळी सावंत यांनी ग्रामस्थांच्या सुरक्षिततेचा मुद्दा प्रथम लक्षात घेता निवासी नायब तहसीलदार सचिन राऊत या प्रशासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पळसदरी ठाकूरवाडी येथे भेट दिली. सावंत यांच्यासोबत यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते संदीप सुर्वे, शाखा प्रमुख अभिजित दरेकर, उपशाखा प्रमुख प्रतीक सुर्वे आणि ठाकूरवाडी येथील कार्यकर्ते व ग्रामस्थ सोबत होते. दरम्यान या ठिकाणी मोठं मोठाली दरड येथे दिसून येत होती, तर ते पडण्याच्या स्थितीत असल्याचं बोललं जात होतं. मान्सून काळात याच दरडी खालचा मातीचा मलबा सरकून दरड नागरी वस्तीवर येण्याची भीती निर्माण झाली. जर असे झाले तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या वर्षी इर्शाळवाडी एका रात्रीत नाहीशी झाली होती. येथील मातीचा मलबा धसून शेकडो जणांचे प्राण गेले होते. संपूर्ण गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली दडून गेल्यानं एकच तांडव निर्माण झाला होता. मात्र एखादी दुर्दैवी दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासनाला झोपेतून जाग येते. ग्रामस्थांचा जीव त्यांच्यासाठी स्वस्त वाटत असल्यानं या ग्रामस्थांसाठी शिवसेनेचे नेते नितीन सावंत हे धावून आलेत. सावंत यांनी ही पाहणी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन केल्यानं ग्रामस्थांनी देखील त्यांचे आभार मानलेत. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.